सासऱ्यानं तुमच्या सुद्धा म्हातारपणाची सोय केली.
आणि आमरेज मुद्दाम लावली, उद्या आपण मेल्यावर बी आठवण येते.
ही आमटी आहे, भजे, ही रस, कुरवडी, पापड आणि पोळी.
रस गावाची आमच्या वेस आहे. हे आता 4 वर्षानंतर पहिल्यांदा असं म्हणायला हरकत नाही.
झालं कशी?
मंदिरात जायला आम्ही तयार झालो.
तुमच्यापेक्षा मीच प्रेग्नेंट वाटायली हो का?
थोडं पोट वर आहे होतं. तर या इथं महाप्रसादाची पण सोय केलेली आहे, बघू शकता. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आमच्या gavchi yatra आहे. दरवर्षी अष्टमीला आमच्या इथे देवीची यात्रा असते, आई जगदंबेची, आणि खूप जल्लोषात ती साजरी होते. पण मागच्या म्हणजे 4 वर्षात मी यात्रेला आलेलीच नाही, कारण अक्का गेली त्या वर्षीपासनं यात्रेला काही येणं झालं नाही. आधीमध्ये मी बऱ्याचदा आली आहे, पण यात्रेचं निमित्त म्हटलं तर हे आता 4 वर्षानंतर पहिल्यांदा असं म्हणायला हरकत नाही. आणि केस वगैरे धुतलेत. आज पुरणाचा घाट असतो आमच्यात आणि देवीच्या दर्शनासाठी पण जायचं आहे. तर खूप सुंदर यात्रा असते. त्यानंतर कार्यक्रम असतात बरेचसे, 3 दिवस कार्यक्रम चालतात. ऑर्केस्ट्रा असतो, कुस्ती असते, त्यानंतर सोंग असतात, जी आज तुम्हाला शक्य झालं तर मी नक्की दाखवेन. खूप सुंदर असतात, म्हणजे अगदी पारंपरिक, जसं कोकणामध्ये आपले जे दशावतार असतात ना, अगदी त्या पद्धतीने माणसं गावातली जी आहेत ती छानपैकी कुठल्याही मेकअप आर्टिस्टचा सल्ला न घेता किंवा मदत न घेता स्वतः स्वतःचं छानपैकी ते मेकअप करून एकजण त्यांना तयार करतं आणि अशा गाड्या वगैरे निघतात. ते काय असतं काय नाही ते तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये पाहायला मिळतं. त्यामुळे प्रचंड एक्साइटिंग असा व्लॉग आहे, नक्की पाहत राहा. आणि आता मंदिरात वगैरे जायचं आपल्याला थोड्या वेळाने, तर ते पण मी तुम्हाला पुढे कंटिन्यू दाखवेनच.
झालं कशी होई ग माय.
आज puran poli आहे तर त्यामुळे मग पुरण घातलंय. हे बघा, आज लवकर जायचं होतं त्याला, त्यामुळं. आणि बाकीचं मग पुरणाचं नंतर हे केलंय. आणि नाश्ते वगैरे झालेले आहेत बऱ्यापैकी, काही जण राहिलेत, काही जण आंघोळीचे चिल्लर पार्टी राहिले आमचे झालेत मोठ्यांच्या. आणि या इथं पुरण.
व्हिडिओ सर आले असतील की मुरुड लावू का आता?
चिकू झोपू दे बरं. चिकू रात्री लवकर झोपला होता, त्यामुळे सकाळी लवकर उठला. आणि या दोघांना उठवायचा त्याचा प्रयत्न आहे, त्यामुळे तो आवाज देतो. म्हणून म्हटलं झोपू दे, कारण आता शाळा नाही येत तोपर्यंत आराम करू दे, परत तर लवकर उठायलाच लागतं. आणि उठल्यानंतर नुसती मस्ती करतात.
ते कुठं आहे डबा?
सकाळच्या
जाऊ का?
होय, तिथं ठेवलाय, तोंडात आले म्हणायला.
आंबे घेऊन जायचे असते जा तुला.
नका आंबे, बाय.
बाय ग बुटे.
त्याला कावलंय.
किती नाटक क्लिअर 25 किलोमीटर.
म्हणजे 25 जायचं, 25 यायचं, 50 किलोमीटर प्रवास दररोजचा.
हो हो, म्हणून तर वाटते ग कमरेचा खीळ जावा आणली पोरा.
पाणी बॉटल तिथं असते का?
तिथं असेल ना.
जार आहे, गार असतं विशेष.
अरे वा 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 वा. व्यवस्थित जपून जावा, गडबड करू नका.
नाही
आणि जरा रस्ता खोल.
इथून तर का
या इथं ही आपली katachi amchi कोल्हापुरी भाषेत, आणि आमच्या इकडे येळवण्याची आमटी म्हणतात त्याला. भात, वरण, आमटी, पोळी, puran poli आणि रस असतो. आणि आज देवीला नैवेद्य पण घेऊन जातात बरेच जण आणि खूप काही आहे मंदिरात. चला आता नाश्ता झालाय, गोळ्या औषधं घेतलेत.
आता तुमच्या कामाला लाग.
हो, फटाके त्या ही गेल्या बघ ड्युट्या देवाच्या काठीच्या.
हम्म.
इथं पाहू शकताय आता श्री चिकू तयार झालेत शंभो करून.
दोन चिल्ली पिल्ली
कुठं जायचंय चिल्ली पिल्ली?
मंदिरात.
मंदिरात. आणि दाजाची आणखी शंभो बाकी आहे. आता दाजा तयार होऊन आला की आपण कुठं जाणार आहोत?
मंदिरात.
देवीचं दर्शन घ्यायला.
मंदिरात. हा, आणि तिथे जत्रा बी असते.
काय असते?
जत्रा. जत्रा नाही, यात्रा.
हो का?
यात्रा आणि जत्रा एकच असते.
नाही, वेगवेगळी असते. यात्रा असते ना चिकू, ती असते ना पंढरपूरच्या पांडुरंगाची, आणि जत्रा असते ती देवीची, ज्याच्यामध्ये नॉनव्हेज किंवा अशा आराधना वगैरे असते ना, ती त्याला म्हणतात, त्याला जत्रा म्हणतात.
हा. हा. आणि त्या जत्रामध्ये
आणि पंढरपूरचा पांडुरंग कसा माळकरी आहे की नाही, त्याला यात्रा म्हणायचं.
हा,
त्याच्यात नॉनव्हेजचं काही नसतंय.
आणि यात्रामध्ये आज खूप सारे टॉयज असते.
टॉयज असतात.
हा, मी तर फुटबॉल घेणार आहे.
फुटबॉल आणखी?
हा, बास्केटबॉल.
हो, तू काय घेणार आहे मग? मंदिरात जायला आम्ही तयार झालो.
तुमच्यापेक्षा मीच प्रेग्नेंट वाटायली हो का?
थोडं पोट वर आहे तुमचं, त्याच्या ही भाग असा आहे ना तुमचा आधीच, त्याच्यामुळे.
काय का उशीची खोड.
आणि इकडं हे बघा आमची चिल्ली पिल्ली पण रेडी झालेत. आईचं पण शंभो वगैरे झाली आहे, पण आई म्हणली तुम्ही दोघी दर्शन करून या, मी पप्पांसोबत गाडीवर जाऊन पाया पडून येते, तिला चालायला त्रास होतोय, त्यामुळे आम्ही चालत चालत जाणार आहोत.
हा हा, मी मागून जाते बरं. हा,
आणि पप्पा गाडीवर येतील, आम्ही जातो आता चिल्लर पार्टी घेऊन चाललोय मंदिरामध्ये.
जावा.
बघा वहिनी किती गर्दी आहे. आणि तिकडं पण आता आज मंदिरात आहे इतकी गर्दी असते की नाही सगळ्याची. ताई इथं किती बदल केलाय हो, शेड काढलंय का ह्यांचं? आरती घेऊन गेलताव काय? <laughs> पुरी
आल्या वापस फोन आलं का?
अण्णांच्या घराच्या जवळ आलोय आम्ही आता. गर्दीच गर्दी. चला पाया पडायला यायचं नाही होय.
सुट्टीवर आहे ते का नाही? वेगळंच वेळ आहे का नाही?
होय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
चला चला. कसले पाठ पडायला. असंच जायचं, असं जायचं. आताच तुम्ही पाहिलं, इथेच महाप्रसादाची तयारी सुद्धा सुरू आहे. शिवाय वरचेवर दर्शनाला येतच आहेत भाविक आणि समोर आराध्याची गाणी सुरू आहेत, जी तुम्ही आता पुढे पाहालच.
पडलास का पाया? इथं उभारीत श्लोक, इथं उभारीत. ए शावरू, इथं उभारीत. तिथलं समोरच थोडं घेऊ देवीच.
फोडलं का? देवाला प्रसाद घ्या थोडा.
त्यांच्या डोक्यात घालावं लागतं.
दर्शन झालंय आमचं आता. इकडे परड्या वगैरे आहेत आणि या बाजूला आराध्याची गाणी चालू आहेत. आवाज येणार नाही त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करते, कारण आता गाणी चालू आहेत आणि इकडे होम आहे.
ए ए ए पोरांची शावरू.
राहू दे बाळा, राहू दे.
राहुल सुभाष पवार गोरेवाडी यांच्याकडून 201 रुपया.
घ्या पटकन श्री, व्यवस्थित घे. एकच डिश असते बाबू. होय, इथं आमचा चुलत भाऊ आहे.
तर या इथं महाप्रसादाची पण सोय केलेली आहे, बघू शकता माझ्या मागच्या बाजूला. आणि अजून महाप्रसाद बनतोय आमच्या मागं आणि इकडच्या बाजूला पण आहे. सो चला आता काय प्रसाद तिखट माहुल्या बसवायची पूर्वी गावाची आमच्या वेस आहे. गावातली यात्रा. ह्यांना किती वेळ महाग लावते तो वहिनी. थांबा मामी करून घेते. काय घ्यायचंय बघा. चांगलं नसेल घरी आहे असली वॉच, त्याला आहे तशी श्री वॉच. आता आपण निघालोय जाण्यासाठी. कितीला? आतापर्यंत एकदाही या तिघांनीही हा गोळा खाल्लेला नव्हता बर्फाचा. म्हटलं चला ते एक एक्सपिरियन्स म्हणून तरी त्यांना द्यावा. नेहमी आपण हायजीन आणि या गोष्टीचा विचार करतो, पण त्यांचं बालपण पण थोडंसं त्यांना जगू द्यायला हवं. सो यात्रा आहे म्हणून आजच्या दिवशी आम्ही त्यांना अलाव केलं.
काय झालंय?
शर्ट वर सांडू द्यायचं नाही चिकू. चिकडी ए चिके बुडून घेऊ. निघालोय आम्ही घरी जाण्यासाठी. दर्शन छान झालं. होय
गड दोन गड लागले.
नारळ बघा.
काय गेलं? This is a kulfi.
ऊन ऊन कसं ऊन आहे, सगळे लाल टमाटे झालेत. लाल लाल. आई काय बाबा ऊन का पिढा काय म्हणतेस? बरं झालं तू आली नाही.
मग काय तर.
तू निम्म्या रस्त्यात नाही अन्नाच्या पर्यंत पण आली नसते आहे की नाही?
मी पाहते.
पोरं तर टमाटेच झालेत.
बाब.
नारळ एक फुललं ते काही आतापर्यंत मिस करता, आता खाऊ शकतोय का ह्या वयात?
अगं बाळा, पण नरड फिरड सुजलं तर काय करू?
होय वहिनी, यात्रेतलं आठवतंय का तुम्हाला आपण लहानपणी किती खाल्लेलं आणि आता खाऊ शकतोय का?
खाऊ द्या, आपण लय बंधनं घालता पोराला.
या कसं दिलं नाही यांनी? का खाल्लंय बाबू?
त्यांनी नाही दिलं, माझ्या चेकट्याला दिलं, तुझ्या दोन्हीला नाही दिलं, नाही दिलं.
तशी नाही कधीच करीत
या दोघांना दिले.
तशी कधीच करीत नाही माझी बाई.
त्या दोघांचे खूप लवकर संपले.
त्याला याला द्यायची नाही, पण ह्याली द्यायची यायची श्री खाली बाबू.
ना. कसा वहिनी प्रसाद? छान.
खूप छान, खूप छान.
निलंग्याची आठवण झाली? निलंगा राईस तुम्ही औषधाला खाल्ला का नाही कधी?
कच्चाच आहे सगळा.
नाही.
आणखी पैसे उरलेत माझ्या.
तेव्हा नव्हता, आता आता नाही.
तुम्ही श्री शौरूच्या वेळेस खाल्ला होता निलंगा राईस ना?
नाही.
आई ना तुम्ही
होय.
नुसते मुसळे डाळ टाकला भात असं कुठं.
नाही नाही,
तेव्हा निलंगा राईस नव्हताच, कोबी होत.
आणि वरी खूप ही खिसून कोबी.
पण घे की.
लावली नाही.
सासऱ्यानं तुमच्या सुद्धा म्हातारपणाची सोय केली.
तुमच्यासाठी मस्त सोय
आणि आमरस मुद्दाम लावली उद्या आपण मेल्यावर बी आठवण येते.
मस्त मस्त सोय करून चिचा.
आमरस, puran poli.
हो, रस पोळ्या.
नाहीतर सगळे आंबायचं हे भिजवतोय ती खुरपी ती.
तिघ कसे झोपायला लागलेत. झोपा. थोडं छान पापड, त्यानंतर मग हे मस्तपैकी किती सुंदर झाल्यात कुरड्या,
एक कलर शौरूनच टाकला बघ.
<laughs> एकदम शुभ्र पांढऱ्या, छान भिजलंय काय की बघा हे.
तुम्ही तसंच
त्याच्यामुळं आणि त्याच्यासोबतच या तांदळाच्या पापड्यात का छान हे तळण भजीचं पीठ
पाणी लय काढलं.
क्लास घ्यायचं म्हणतोय, रोज जायचं का?
गेलाय.
आता सुद्धा
अरे बोलती बी बोलती.
puran poli असल्यामुळे मग थोडा लेट झाला आम्हाला जेवायला, पण सतत काही ना काही खायला चालूच आहे, कारण मंदिरातला प्रसाद वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. श्री तिकडे पापड खातोय आणि इकडे पाहू शकताय रस पोळी, त्यासोबतच
सकाळी नाश्ता. ही आमटी आहे, भजे, ही रस, कुरवडी, पापड आणि पोळी,
रस, रस पोळी, आमटी, भजी, कुरवडी, पापड, भजी, भात, सगळंच आहे थोडक्यात काय तर सगळंच आहे.
भात, हा सगळंच आहे. या जेवाय.
हा अष्टमीचं.
त्या ह्याला का गुढीपाडव्याला सर्रास बघा श्रीखंडपुरी असते का नाही आपल्या.
हा हो, काही भागात पुरण पण घालतात, पण आता होळीलाच घालायचं, लगेच पाडव्याला घालायचं, मग ते खाऊ पण वाटत नाही ना लगेच.
15 दिवस बाजार केला ना
आज बुधवार आहे.
आज बुधवार आहे. सुवर्ण चौधरी गेले दिसली मला म्हणते.
मोठे मोठे पाहिजे.
बसून खायचं असतं इथं.
सकाळी 6:30 गेलेलास तू. किती वाजले आता?
55, 4, 25, 5, 5,
6:46 तर टायमिंग होतं ना.
आता किती वाजले?
25, 5, 6, 35, 7, 35, अरे काय पडायची?
7:22.
8, 4.
कुणाच्या?
आणि श्रीचं काय चाललंय? वर्ड लर्न करायलाच? छान.
इव्हनिंग म्हणजे
तुझं बघू, मोबाईल काढते, मोबाईल काढ.
संध्याकाळ.
किती वर्ड्स राहिलेत तुझे लिहायचे?
दोन उरले.
हे असं केलंय श्रीने आता. आता बघू. हा सांगा.
Evening, EVENING.
Evening म्हणजे?
इव्हनिंग म्हणजे संध्याकाळ.
हा, तुझा कुठला चाललाय?
कर.
हा,
CURL curl म्हणजे मुडा हुआ.
याच्या अगोदरच सांग तुझं. अलाईव्ह.
अलाईव्ह.
हा, स्पेलिंग सांग.
ALIVE.
Alive means?
जीवित.
हा, पुढचा घ्या श्री.
A few moments later.
होय गाई, आज काय काय असते आपल्या अष्टमीचं?
हं. आपले तर अष्टमीला का नाही पहिलं तरी काल उपास, आज सकाळी निवद आंबील घेऊन सगळी चांगभल गाजवीत मंदिरात जाते.
देवाच्या काठीचं चांगभलं.
हो, चांगभलं, भैरोबाचं चांगभलं असं म्हणून आरत्या घेऊन दिवट्या घेऊन जाते मंदिरात निवद दाखवाय. तिथं सगळी आंबील पाजायची आणि पुन्हा यायचं माघारी. पुन्हा 5 वाजता उन्हाचं इळभर ही गाणी, आराध्याची गाणी असते मंदिरात.
आराध्याची गाणी. आणि पाया पडायला
पाया पडाय तर पाहुण्या रावळ्या सगळ्या लिकी बाळा आलेल्या, गर्दीच असती फुल. आणि पुन्हा 4 वाजल्यापासून बँड लावून कुणी झांज हलकी, कुणी काय आपल्या आपल्या परीनं आणि ते आपल्या आपल्या पद्धतीनं ऐपतीनं शिरणी वाटाय.
ऐपती.
शिरणी म्हणजे कुणी पेढे, कुणी साखर, कुणी गूळ, कुणी काही नारळ, कुणी नवसं बोललेली ती शिकरावून.
नारळ. आराधना पण आजच असतात ना?
हा, आराधना बी असते ती. आराधना ती नवसाची जर बोललेली असेल तर आज परवानगी असते. तिथं म्हणजे ती शरण्या वाटते ती. ती झाला कार्यक्रम, संध्याकाळी सोंग निघते ती. 5 तरी गाड्या मला जसं बी कळतंय, याच गावातलं माझं माहेर बी आहे, इथं सासर बी आहे, मी पहिल्यापासून बघते.
सासर.
5 तरी गाड्या देवीची, गणपतीची, राम लक्ष्मणाची, रावणाची, ह्या 5 गाड्या तरी काढल्याच पाहिजे, नियमच आहे.
निघतात. बरोबर.
आणि ती इशीमध्ये भरपूर एन्जॉय करते ती. आणि पुन्हा आरती होती तिकडे देवीची संध्याकाळी. आज आरती होईस तर ती राम लक्ष्मण ते सगळे एकमेकाची सोंग आहे ती लढाई सगळं अंगद म्हणीत म्हणीत करते.
जे काही सोंगाच्या गाड्या आहेत
पण मग आरती झाली की सगळ्या गावात प्रदक्षिणा घालून पालखी फिरून देवीची
यमाई ये, तुकाई ये.
फुलाचा झेंडा झेली.
आणि आज आरती पण असते.
आरती बी असती आणि आराधी सगळे त्या पालखीच्या सोबत गाणी म्हणीत ती असते. पुन्हा 4 दिवस काय बी असते कार्यक्रम बघाया, राट पाळणे, हो,
हो, मनोरंजनाचे कार्यक्रम असतात, तर ते उद्यापासून तुम्हाला बघायला मिळतीलच. अशा पद्धतीनं वेगवेगळे कार्यक्रम असतात अष्टमीला. आणि आज आत्तापर्यंत जो व्लॉग मी शूट केला त्याच्यात तुम्ही पाहिलं असेल puran poli, देवाचं दर्शन, त्यानंतर मंदिरातली गर्दी, महाप्रसाद आणि खूप छान सगळं ते वातावरण. यात्रा जरी छोटीशी असली तरी त्यानिमित्ताने सगळेजण म्हणजे गावाला जरी असणारे मुलं असतील, किती दूर असतील तरी येतात सगळे एकमेकाला भेटतात, एक दिवसापुरतं का होईना तेवढं हे होतं.
होय. चार चार दिवस असती जत्रा.
आणि तशी तर 4 दिवसाची यात्रा आहे, त्यामुळे काही जण सुट्ट्या काढून येतात. शक्य नाही झालं तर आजच्या दिवशी दर्शनासाठी तरी येतात.
होय होय हे नियमच आहे.
तर या पद्धतीनं आजचा हा व्लॉग मी इथंच थांबवते. यानंतर लागलीच एक व्लॉग येईल जो खूप भारी असणार आहे, तुम्हाला खूप आवडेल. खास तुमच्यासाठी मी खूपदा सोंगं पाहिलेली आहेत, पण तुम्हाला दाखवायचे आहेत म्हणून मी पुढचा पार्टसुद्धा घेऊन येणार आहे आणि माझ्यासोबत आई येणार आहे. सो चला, या नोटवरच आजचा हा व्लॉग मी इथंच थांबवते आणि भेटूया आपण लवकरच उद्याच्याच यानंतरच्या अपकमिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.